नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, Vasundhara Shakti News चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजीत सायझिंग बग्यासमुळे नागरिक त्रस्त. इचलकरंजी शहर व परिसरातील सायझिंग उद्योगांमुळे निर्माण होणाऱ्या प्रदूषणाने नागरिक हैराण झाले आहेत. सायझिंग यंत्र यंत्रांमधून होणाऱ्या आवाज आणि धुरामुळे नाग स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या उद्योगांमुळे निर्माण होणारे रासायनिक द्रव्य आणि वायू हवामान व पर्यावरण विपरीत परिणाम करत आहे. शहरातील अनेक भागात सायझिंग बग्यासमुळे सततचा कचरा, दुर्गंधी आणि ध्वनिप्रदूषणाचा त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे लहान मुलं, वृद्ध नागरिक तसेच दमा व श्वसनाचे आजार असणाऱ्यांना अधिक त्रास होत आहे. आरोग्यावर होणाऱ्या परिणामामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. महापालिकेने अनेकदा तक्रारीनंतरही या समस्येकडे दुर्लक्ष केले असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. पर्यावरण संरक्षण मंडळाकडेही अनेकदा अर्ज देऊन कारवाईची मागणी झाली आहे. मात्र अद्याप या समस्येचे ठोस समाधान झालेले नाही. नागरिकांनी यावर तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी करत साय सायझिंग उद्योगावर कठोर नियम लावण्याची मागणी केली आहे. प्रशासनाने यावर वेळीच पावले उचलली नाहीत तर आंदोलनाचा इशाराही नागरिकांच्या वतीने देण्यात आला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.